नाशिक पाठोपाठ आता Amravati त सुद्धा डेंग्यू आणि चिकनगुनियाचे रुग्ण आढळलेले आहेत. जिल्हा रुग्णालयात रुग्णांची गर्दी होताना दिसते आहे. तर आता झिका, डेंग्यू आणि चिकनगुनिया यांचे रुग्ण आता राज्यभरात वाढताना दिसत आहेत. तर पुण्यात सुद्धा झिकाचे रुग्ण वाढताना दिसत होते, नाशिकमध्ये डेंग्यूचे रुग्ण आणि आता पुणे नाशिक पाठोपाठ Amravati त सुद्धा Amravati त डेंग्यू आणि चिकनगुनियाचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. जिल्हा रुग्णालयात रुग्णांची गर्दी होताना दिसते.
सद्यस्थितीमध्ये जानेवारीपासून आपण ज्यावेळेस पाहतो तर डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरियाचे रुग्ण वाढलेले आहेत. तर सद्यस्थितीमध्ये आपण एवढंच लोकांना आवाहन करू शकतो किंवा आता हे पावसाळा चालू झालेला आहे, तर आडगळीच्या जागी जे पाणी साठतं तर ते आपण साठू द्यायला नाही पाहिजे. तसंच आपण जे पाणी वापरतो तर ते पाणी वेळच्या वेळी वापरलं पाहिजे आणि दिवसात आठवड्यातून एक दिवस तुम्ही ड्राय डे ठेवायचा. त्या दिवशी थोडे भांडे कोरडे करून मग पुन्हा पाणी भरून घ्यायचं, ज्या ज्यामुळे की डेंग्यू, चिकनगुनिया यांचे जे डास आहेत यांची उत्पत्ती होणार नाही.